मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय घेतल्याबद्दल अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे औक्षण करून राख्या बांधल्या आहेत. मोफत शिक्षणामुळे मुलींना दिलासा मिळत असल्याचं सांगत विद्यार्थिनींनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना पारधी रोडवरील अभियांत्रिकी महाविद्यालयात याप्रसंगी राख्या बांधून रक्षाबंधन साजरे केले आहे. मोफत मोफत शिक्षणाच्या योजनेत अडचणीबाबतही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थिनींसोबत चर्चा केली. कॅडबरी देऊन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थिनींचे गोड तोंड केले. मोफत शिक्षणाबाबत विद्यार्थिनींनी मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आभार याप्रसंगी मानले.
आणि मुलींनी आपल्याची ओवाळणी केलेली आहे, राखी बांधलेली आहे. नक्की काय संकल्पना होती, तुम्ही काय त्यांना उत्तर दिलं?
माननीय एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्याच जळगावमध्ये जळगाव विद्यापीठात एका प्रश्नाला उत्तर देताना मी घोषणा केली होती. आता ती घोषणा ही स्पॉन्टेनियस नव्हती, त्याचं प्रिपरेशन झालं होतं की महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न पालकांचं असेल तर निम्मी फी होती, निम्मी सरकार भरायचं, जवळजवळ ती नऊशे कोटी भरायचं. तर अजून नऊशे कोटीची प्रोव्हिजन करू, पण मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार अशी घोषणा मी केली. आणि काळाच्या ओघामध्ये त्याची कॅबिनेट नोट तयार होऊन त्याची अर्थसंकल्पीय घोषणा होऊन फायनली जी आर निघाला. गावोगाव त्याचं एक मोठं समाधान मुलींमध्ये आहे, कारण घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी शिकणारी असेल तर मुलीच्या शिक्षणावर कुऱ्हाड पडते, ए बाई तू बस घरी, मुलाचं होऊ दे. आता फी नसल्यामुळे मुली आपल्या पालकांशी आर्ग्यू करतात, तर फी भरावं लागत नाही, तुमचं काय म्हणणं आहे? आणि त्यामुळे गावोगाव असं उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मला त्याचा संकोच असतो, कारण हा माझ्या आनंदाचा विषय आहे आणि हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे. पण त्यांना मात्र असं वाटतं की नाही, तुम्ही खूप मोठी निर्णय सरकारने केला आहे. त्यामुळे त्या आज राखी बांधायला ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत. मी आनंद व्यक्त करताना त्यांना असं म्हटलं की मुलींनी थोडा आपल्या अडचणीवर निबंध लिहून आम्हाला पाठवावेत. आणि मी उदाहरण दिले की शालेय विद्यार्थिनींनी काहींनी मला पत्र लिहिलं आहे की आमच्या गावाला बस येत नाही, तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आम्ही शाळेला चालत जातो, हे रिस्की आहे. म्हणून मग बस सुरू नाही करता येणार पाच पॅसेंजरसाठी, प्रायव्हेट एजन्सीला काही काम देता येईल का यावर आम्ही शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांचा विचार करतो. तर ते आव्हान मी त्यांना केलं.
आता या ठिकाणी आपण बघितलं की मुलींनी अं, शिक्षण मोफत म्हणून अं, स्वागत केलं आपलं, पण वस्तुस्थिती जर पाहिली तर अनेक महाविद्यालय जे ते फी मागतायत, अनेक विद्यार्थ्यांची फी नाही म्हणून प्रवेश मिळत नाहीये.
दादा, तुमचे अनेक अडचणी
अशांसाठी काय काय
मी गेले चार पाच दिवस या सगळ्या कंप्लेंटवर काम करतो आहे.
महाविद्यालयांच्या उलट
त्यातून असं लक्षात आलं की प्र अनेक कॉलेजेसमध्ये ट्युशन फी ते घेत नाही आहेत, पण अदर फीज जे असतात ते आपण काय माफ नाही केले ना, gathering fee, magazine fee, Gymkhana fee. तर तो तोही फरक बघण्यासाठी आज सकाळीच मी आमच्या एक दहा माझ्यासहित दहा अधिकाऱ्यांचं एक काय हे काय म्हणू आपण टास्क फोर्स घोषित केला आहे. आधी तर कडक जी आर काढला आहे की जे ॲडव्हान्स फी मागतील त्यांची संलग्नता ॲफिलिएशन आम्ही रद्द करून टाकू. मग त्याच्यातून नव्वद टक्के प्रश्न संपले. बरं, त्यांना आम्ही म्हटलं की आम्ही प्रो संस्थाही विचार करू ना, तुम्हाला कॉलेज चालवायचं आहे. मग आम्ही त्यांना बँकांचं लोन ऑफर केलं विदाऊट मॉर्गेज, त्यांना घाणवट द्यावी लागणार नाही संस्थांना, की आमच्याकडून जेवढे पैसे मिळायचे ते समजा डिसेंबरात येणार असतील, ऑक्टोबरात येणार असतील, यावेळेला आम्ही सप्टेंबरात देणार आहोत, पैसे आहेत आमच्याकडे, पण कधी कधी डिसेंबर उजाडतो, तर तेवढा काळ तुम्हाला बँका लोन देतील आमच्या गॅरंटीवर.
संस्थांना, कॉलेज.
अकाउंट वेगळं काढायचं, त्याच अकाउंटला मग आम्ही भरणा करू, हो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. असं जी आर काढून प्रो कॉलेजेस काही डिसिजन घेऊनही ऐकत नसतील तर आता आम्ही दहा जणं बाहेर पडू आणि समजा आमचे स्टेटचे सेक्रेटरी असतो की पुण्यात जाणार, मी मुंबईत जाणार, माझे पी एस खानोलकर औरंगाबादला जाणार, आणि दिवसभरामध्ये सात आठ कॉलेजमध्ये कळवून, आम्ही काही छापे बी मारणार नाही, कळवून येणार किंवा आम्ही येण्यापूर्वी हे सगळं करेक्ट व्हायला पाहिजे, अदरवाईज ऑन स्पॉट सगळ्यांना अधिकार असतील की त्यांचं ॲप्लिकेशन रद्द करून टाकायचं.